नमस्कार, MPSC बाबा ट्रिक्समध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आज आपण भाग 5 कार्यकारी मंडळ पाहणार आहोत, ज्यामध्ये आपण सुरुवातीचे कलम 52 ते कलम 71 दरम्यान राष्ट्रपती संबंधी कलमा दिलेले आहेत, ते आपण या व्हिडिओमध्ये आज पाहणार आहोत. बघा, तसं तर राष्ट्रपती उपराष्ट्रपती दोन्ही मिळून आहे 71पर्यंत, मात्र या व्हिडिओमध्ये आज आपण फक्त राष्ट्रपती संबंधी कलम पाहणार आहोत, ज्या की कलम 52 ते 62 दरम्यान दिलेले आहेत. तेवढे कलम या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तसेच ते लक्षात कसं ठेवायचं याची भन्नाट ट्रिक्स या व्हिडिओमध्ये आज आपण पाहणार आहोत. तर चला सुरू करू. बघा, कलम 52, कलम 52 पासून राष्ट्रपतीची तरतूद दिलेली आहे. बघा, कलम 52मध्ये काय सांगितलेलं आहे की भारतासाठी एक राष्ट्रपती असेल अशी तरतूद केलेली आहे. कलम 52मध्ये भारतासाठी एक राष्ट्रपती असेल असं सांगितलेलं आहे. तर याला लक्षात कसं ठेवायचं? याला लक्षात ठेवण्यासाठी आपण असं म्हणू की भारतासाठी एक ब्राह्मण राष्ट्रपती असेल. 52नुसार भारतासाठी एक ब्राह्मण राष्ट्रपती असेल असं आपण म्हणू. एक ब्राह्मण राष्ट्रपती असेल असं म्हणू. आता ब्राह्मणच का म्हणलं मी? कारण बघा, 52 ब्राह्मण, 52 ब्राह्मण असा यमक जुळतो. बघा, 52 ब्राह्मण, 52 ब्राह्मण असं काय होतं इथे यमक जुळतो. म्हणून 52नुसार भारतासाठी एक ब्राह्मण राष्ट्रपती असेल असं मी इथे म्हटलेलं आहे. त्यानंतर कलम 53 आहे, संघराज्याचे सर्व कामकाज हे राष्ट्रपतीच्या नावाने चालेल. हे काही जास्त महत्त्वाचे नाही 53 कलम. तसेच 53(2) आहे, राष्ट्रपती हे तिन्ही संरक्षण दलाचे सरसेनापती असतील. तिन्ही संरक्षण दलाचे काय असतील? सरसेनापती असतील, एवढं त्यामध्ये सांगितलेलं आहे. त्यानंतर 54 बघा, 54 आहे राष्ट्रपती निवडणूक आणि 55 आहे राष्ट्रपती निवडणूक पद्धत. बघा, 54 आणि 55 या दोन्हीमध्ये थोडासा फरक आहे. बघा, 54मध्ये फक्त राष्ट्रपती निवडणूक म्हटलेलं आहे आणि 55मध्ये त्याची पद्धत सांगितलेली आहे की राष्ट्रपती निवडणूक कशा पद्धतीने होईल हे सांगितलेलं आहे. आणि ही जी पद्धत आहे ही आपण आयर्लंड देशाकडून घेतलेली आहे. कोणाकडून? राष्ट्रपती निवडणुकीची जी पद्धत आहे ती आपण कोणाकडून घेतलेली आहे? तर आयर्लंड या देशाकडून घेतलेली आहे. तर आता याला लक्षात कसं ठेवायचं? 55मध्ये पद्धत आहे हे कसं लक्षात ठेवायचं? कारण 55मध्ये शेवटी काय 5 आहे बघा, आणि 5 आणि ही पद्धत कोणाकडून घेतलेली आहे आपण? आयर्लंड देशाकडून. आणि 55मध्ये शेवटी 5 आहे. तर मग याला असं लक्षात ठेवायचं की आयर्लंड या पाश्चात्य देशाकडून ही पद्धत घेतलेली आहे बघा आपण, कारण आयर्लंड हा एक पाश्चात्य देश आहे, जे युरोपियन कंट्रीला आपण पाश्चात्य देश म्हणतो आणि आयर्लंड ही एक युरोपियन कंट्री आहे. तर अशा प्रकारे लक्षात ठेवू शकतो की ही आपण आयर्लंड या पाश्चात्य देशाकडून ही पद्धत घेतलेली आहे. म्हणजे 54 आणि 55मध्ये कन्फ्युजन होणार नाही. त्यानंतर 56 आहे राष्ट्रपतीचा कार्यकाळ. 56 काय राष्ट्रपतीचा कार्यकाळ. तर याला असं लक्षात ठेवू की राष्ट्रपती त्यांचे ऑफिसचे कार्य संपले, राष्ट्रपती त्यांच्या ऑफिसचे कार्य संपले की छकड्यात बसून घरी जातात असं आपण त्याला म्हणू. छकड्यात, छकडा म्हणजे घोडागाडी. मग आता मी छकडाच का म्हणलं, कारण 56 छकडा 56 छकडा असा मी बोलतो बघा, 56 छकडा 56 छकडा. कार्य ऑफिसचं कार्य संपलं की ते छकड्यात बसून घरी जातात. बघा, अशाच ट्रिक्स पॉलिटीच्या सर्व कलमांची पेड PDF हवी असेल तर 8421908384 या नंबरवर संपर्क करू शकता. त्यानंतर कलम 57 तर खूप भन्नाट ट्रिक केलेली 57ची आपण बघा. 57 काय, राष्ट्रपती पुनर्नियुक्तीस कितीही वेळा पात्र ठरतील. बघा, भारतीय राष्ट्रपती एकदा निवडून आल्यानंतर परत ते कितीही वेळा निवडणूक लढू शकतात. तर याला आपण ट्रिकनुसार असं लक्षात ठेवू की बघा, भारतीय स्त्रिया काय म्हणतात, मला 7 जन्म हाच पती पाहिजे. भारतीय स्त्रिया म्हणतात की मला 7 जन्म एकच पती पाहिजे. आता जो पती आहे का तो 7 जन्म तोच पती पाहिजे, म्हणून त्या पतीसोबत ते लग्नाच्या वेळेस 7 फेरे घेतात. आता 7 जन्म तोच पती पाहिजे असं का म्हणलं मी, कारण 57मध्ये शेवटी 7 आहे बघा, म्हणजेच परत परत राष्ट्रपती तोच पाहिजे असं आपण त्याला लक्षात ठेवू शकतो. त्यानंतर 58 राष्ट्रपतीच्या पात्रता आणि अर्हता. तर याला असं लक्षात ठेवू की आठवल्यांमध्ये राष्ट्रपती होण्याची पात्रता आहे. बघा, राष्ट्रपती होण्यासाठी पात्रता काय आहेत, एकतर त्यांचं वय 35 असावं आणि ते भारतीय असावेत, या दोनच राष्ट्रपतीसाठी पात्रता आहेत. तसेच ते लोकसभेवर निवडून येण्यास पात्र असावे, म्हणजे प्रत्यक्ष लोकसभा सदस्य असणे बंधनकारक नाही, फक्त त्यांची पात्रता असावी की ते लोकसभेवर निवडून येतील, एवढे पात्रता आहे. तर मग असं लक्षात ठेवू की आठवल्यांमध्ये राष्ट्रपती होण्याची पात्रता आहे. आता आठवलेच का म्हणलं मी, कारण आठवले 58 आठवले 58 असा यमक जुळतो, आठवले 58 आठवले 58 असा यमक जुळतो. 59 काय आहे, अटी आणि शर्ती. तर 59 पाहण्याच्या अगोदर आपण 60 पाहू, नंतर 59 पाहू. बघा, 60 काय आहे, राष्ट्रपतींची शपथ आहे. बघा, 60 काय शपथ आहे, आणि ही शपथ कोण देतं त्यांना, सरन्यायाधीश देतात, ते नसतील तर ज्येष्ठतम न्यायाधीश. तर कलम 60 आहे राष्ट्रपतींची शपथ. तर याला असं लक्षात ठेवू की द्रौपदी मुर्मू यांनी शपथ घेताना जी साडी नेसली होती त्या साडीवर भारत सरकारने वर्षभर 60% डिस्काउंट दिले. द्रौपदी मुर्मूंनी जी साडी नेसून शपथ घेतली होती त्या साडीवर भारत सरकारने 60% डिस्काउंट दिले, असं ट्रिकनुसार आपण त्याला लक्षात ठेवू शकतो. आणि आता 59 कसं लक्षात ठेवायचं बघा, राष्ट्रपतींना शपथ घेण्यापूर्वी राष्ट्रपती पदाच्या सर्व अटी आणि शर्ती मान्य कराव्या लागतात, तरच त्यांना पदाची शपथ दिली जाते, अन्यथा शपथ दिली जात नाही.
शपथ घेण्याच्या पूर्वी, पूर्वी म्हणजे मग 60 शपथेचं कलम आहे आणि 60च्या पूर्वी कोणतं कलम येतं? 59. म्हणून मग 59 कलम काय? अटी आणि शर्ती. मग असं लक्षात ठेवा की राष्ट्रपतींना त्यांच्या पदाची शपथ घेण्याच्या पूर्वी सर्व अटी आणि शर्ती काय कराव्या लागतात? मान्य कराव्या लागतात. अशा प्रकारे कलम 60 आणि 59 लक्षात ठेवता येईल. त्यानंतर 61 कलम काय बघा, राष्ट्रपती महाभियोग. राष्ट्रपती महाभियोग, महाभियोग म्हणजे राष्ट्रपतींना पदावरून काढून टाकण्यासाठी महाभियोग प्रक्रिया चालू केली जाते. आणि ही जी महाभियोग प्रोसेस आहे ही आपण USA कडून घेतलेली आहे. कोणाकडून? USA कडून घेतलेली आहे. आता बघा, महाभियोग कधी चालवला जातो? ज्यावेळेस राष्ट्रपती घटनेचा भंग करतील त्याच वेळेस राष्ट्रपतीवर महाभियोग चालवला जातो. अन्यथा इतर कुठल्याही परिस्थितीत राष्ट्रपतीवर महाभियोग चालवला जाऊ शकत नाही. तसेच घटनाभंग म्हणजे काय हे सुद्धा घटनेत सांगितलेलं नाही. मात्र महाभियोग चालवायचा असेल तर घटनाभंग झाला पाहिजे हे सांगितलेलं आहे. मात्र घटनाभंग म्हणजे नेमके काय, म्हणजे राष्ट्रपती नेमकं काय केलं घटनेसंबंधी म्हणजे घटनाभंग होईल हे सुद्धा घटनेत सांगितलेलं नाही. घटनेत तसं सांगितलेलं नाही. मग आपण असं म्हणू की राष्ट्रपतींनी घटनेचं एखादं पान फाडलं, पान फाडल्यामुळे घटनाभंग झाला. कारण नेमकं घटनाभंग म्हणजे काय हे तर त्यांनी आपल्याला घटनेत सांगितलेलं नाही. म्हणून आपण असं लक्षात ठेवू की राष्ट्रपतीकडून घटनेचं एखादं पान फाटलं किंवा त्यांनी फाडलं म्हणून घटनेचं म्हणजे घटनेचं पान फाडणे म्हणजे घटनेचा काय झाला, भंग झाला, म्हणून त्यांच्यावर महाभियोग चालवला. आता घटनेचं पान फाडलं असंच का म्हणलं मी, कारण फाडलं ची सुरुवात FA ने होती बघा, FA, आणि F हा ABCD नुसार 6 नंबरला येतो आणि A हा 1 नंबरला, म्हणजे 6 आणि त्यावर 1 किती झाले मग 61. म्हणून कलम 61 काय, राष्ट्रपती महाभियोग. अशा प्रकारे कलम 61 आपल्याला लक्षात ठेवता येईल. त्यानंतर कलम 62 आहे नवीन राष्ट्रपतीची निवड. कलम 62 काय, नवीन राष्ट्रपतीची निवड. तर आता या लक्षात कसं ठेवायचं, ज्यावेळेस नवीन राष्ट्रपतीची निवड केली जाते त्यावेळेस ते जुन्या राष्ट्रपतीला म्हणतात तू बास कर, आता तुझे 5 वर्ष संपलेत, आता तू बास कर, कारण आता आम्हाला नवीन राष्ट्रपती घ्यायचा आहे. जुन्याला म्हणतात आता तू बास कर, म्हणजे 62 बास कर, 62 बास कर, हे दोन्ही शब्दाची सुरुवात बासने होते बघा, बास 62 बास 62, म्हणून 62 बास कर, 62 बास कर, म्हणजे जुन्या राष्ट्रपतीला म्हणतात तू बास कर, जुन्या राष्ट्रपतीला म्हणतात तू बास कर, कारण आता आम्हाला नवीन राष्ट्रपती निवडायचा आहे. अशा प्रकारे आपण सर्व राष्ट्रपतीच्या कलमा पाहिल्या आणि आपण सुद्धा हा व्हिडिओ येथे बास करू. नवीन व्हिडिओमध्ये उपराष्ट्रपती मंत्रिमंडळ हे आपण पाहू. हा व्हिडिओ आपण सुद्धा राष्ट्रपतीने बास केलं आहे त्यांचा कार्यकाळ, आता आपण सुद्धा हा व्हिडिओ येथे बास करू आणि नवीन व्हिडिओ बनवू. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.